नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, देवेंद्र फडणवीस यांना जाणवते 2024च्या निवडणुकीत पराभवाची भीती. काय आहे बातमी, सविस्तर जाणून घेऊयात. दरम्यान सतत राजकीय नेत्यांवर ईडीच्या धाडी व राज्यात आरक्षणावरून चांगलेच राजकीय वातावरण तापले आहे. त्यात ज्या ज्या नेत्यांनी सरकारच्या विरोधात मोर्चे काढले त्या सर्वांवर ईडी चौकशी लागली. यामुळे देवेंद्र फडणवीस चांगलेच कोंडीत सापडले आहे. सत्तेचा दुरुपयोग करून राजनेत्यांच्या पाठीमागे चौकशा लावायच्या व आपल्याकडे नाही आला तर असा कार्यक्रम करायचा असे सर्व रोहित पवारांनी पत्रकार परिषद घेऊन सरकारची संपूर्ण पोलखोल करून टाकली आहे. त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांनी आधी अजित पवारांना फोडले, त्यात आता काँग्रेसच्याही एका गटाला आपल्याकडे करून घेण्यासाठी संपूर्ण ताकद फडणवीसांनी 2024च्या पराभवाची भीती बघून लावून दिलेली आहे. यातूनच समजतंय की आरक्षणाच्या मुद्द्यावरून फडणवीस व शिंदे सरकार चांगलेच कोंडीत सापडले. त्यात ईडीच्या धाडीवरून जनमानसामध्ये रोष व्यक्त झालेला आहे. कोणी सरकारच्या विरोधात मोर्चाचे वातावरण तयार केले की लगेच त्याला ईडीची नोटीस येते. त्यामुळे पुढे येऊन फडणवीसांना यावर उत्तर द्यावंच लागणार आहे, नाहीतर 2024ची निवडणूक ही नक्कीच जड जाणार हे निश्चितच झाले. त्यात आरक्षणाच्या मुद्द्यावरून राज्यात किती महिन्यांपासून संघर्ष पेटला आहे आणि अशातच देवेंद्र फडणवीस त्या आरक्षणाच्या मुद्द्यावर चांगलेच टार्गेटवर राहिले. थेट गृह मंत्रालयातून आदेश आला आणि लाठीचार्ज झाला असा आरोप जरांगे पाटलांनी पहिल्या दिवसापासूनच फडणवीसांवर लावला आणि तेव्हापासूनच फडणवीस चांगलेच कोंडीत सापडले हे उभ्या महाराष्ट्राने मागील काही महिन्यात पाहिले. त्यामुळे जर अशा अडीच्या दाढी अजून पडू लागल्या तर नक्कीच यात काही राजकारण आहे असा संदेश जनमानसापर्यंत निश्चितच जाणार, ते बाकी स्पष्टच झाले. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, 2024च्या निवडणुकीत तुम्हाला कोण सत्तेत बसलेला आवडेल व कोण मुख्यमंत्री झालेलं तुम्हाला बघायला आवडेल? यावर तुमचे अनमोल मत नक्की आमच्यापर्यंत पोहोचवा. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.